ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे विहिरीत आढळला महिलेचा मृतदेह. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे वहिदा उस्मान मुजावर या महिलेचा मृतदेह शनिवारी सकाळी 11च्या सुमारास एका विहिरीमध्ये आढळला.
याबाबत सविस्तर माहिती अशी की तारदाळ येथील आंबेडकर चौक येथे राहणाऱ्या वहिदा उस्मान मुजावर या शनिवारी पहाटे रोजच्या प्रमाणे व्यायामासाठी घरातून बाहेर पडल्या होत्या. त्या वेळेत घरी न आल्याने घरातील नातेवाईकांनी त्यांचा शोध घेण्यास सुरुवात केली. वहिदा मुजावर यांच्या घरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर सखाराम विभूते यांच्या मालकीची विहीर आहे. या विहिरीतील पाणी उपसा करण्यासाठी सकाळी 11च्या सुमारास शेतकरी विभूते हे गेले असता त्यांना विहिरीवर लेडीज चप्पल पाहायला मिळालं. यावेळी त्यांनी विहिरीत डोकावून पाहिलं असता त्यांना सदर विहिरीत महिलेचा मृतदेह आढळला. यावेळी त्यांनी गाव कामगार पोलीस पाटील संतोष पाटील यांना याबाबत फोनवरून माहिती दिली असता पोलीस पाटील यांनी घटनास्थळी येऊन सदर महिलेची ओळख पटवत सदरची महिला वहिदा मुजावर असल्याची खात्री झाली. घटनास्थळी नागरिक व महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पोलीस पाटील यांनी शहापूर पोलीस ठाण्याला सदर घटनेची माहिती दिली असता घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी येऊन सदर घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे पाठवला. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.